आरक्षण आमच्या हक्काचं.
या निकालाने समाजामध्ये एक धक्का बसल्यासारखी वातावरण आहे.
कोण म्हणतंय देत नाही? या सरकारचं करायचं काय?
सरकारनं जे पाऊल उचलायला पाहिजे होतं ते पाऊल न उचलता केवळ समाजाला गाजर दाखवण्याचं काम केलेलं आहे. धनगर समाजाच्या STच्या आरक्षण अंमलबजावणीच्या संदर्भात जो मुंबई उच्च न्यायालयाने जो निकाल दिलेला आहे, या निकालाने समाजामध्ये एक धक्का बसल्यासारखी वातावरण आहे. आज या निकालाचा कभी खुशी कभी गम, थोडी खुशी थोडी गम असा निकाल आहे. कारण त्या निकालाचा जर अभ्यास केला तर आज असं दिसून आलं की न्यायालयानं सांगितलं की महाराष्ट्रामध्ये धनगर नावाची जमात अस्तित्वातच नाही. म्हणजे जे आम्हाला कायद्याच्या तरतुदीनुसार जे 36 ड या ठिकाणी जे आरक्षण दिलेलं आहे धनगरांना STचं, ते धनगरासाठीच आहे. आणि या बाबतीत सरकारनं जे पाऊल उचलायला पाहिजे होतं ते पाऊल न उचलता केवळ समाजाला म्हणजे वापर करण्याच्या हेतून एखादं अधिवेशन आल्यानंतर किंवा एखाद्या संघटनेनं आंदोलन केल्यानंतर त्यांना शांत करण्यासाठी केवळ या सरकारने गाजर दाखवण्याचं काम केलेलं आहे. आणि या अधिवेशनात, पहिल्या अधिवेशनात, दुसऱ्या अधिवेशनात आरक्षणाच्या बाबतीत काय पावलं उचलू असं म्हटलं होतं, परंतु काही पावलं न उचलल्यामुळे आज आम्ही या सरकारचा निषेध करण्यासाठी इथं आलेलो आहेत, निषेध केलेला आहे. पण आज आम्हाला इथं आम्ही धाराशिवचे इथले समाज बांधव एक अपेक्षा करतो की ज्याप्रमाणे मराठा समाजासाठी जे विशेष अधिवेशन बोलावलं आहे त्याच प्रकारच्या या धनगर समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात देखील या अधिवेशनामध्ये चर्चा करावी अशी आम्ही इथल्या स्थानिक आमदाराकडून अपेक्षा करतो.